काय सांगाल, गिरीश भाऊंनी म्हटलेलं आहे की एकही एक उमेदवार तुमचा निवडून येणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे.
गिरीश भाऊंनी ज्या प्रतिक्रिया दिलेली आहे, जे स्वतःला संकटमोचन म्हणून घेता, आपण बघितलं असेल, पहिली गोष्ट ते उद्धव साहेबांवर एकही जागा लोकसभेत निवडून येणार हे बोलणं त्यांचे हास्यास्पद आहे. आपली उंची किती, आपण बोलतो किती, हा गिरीश भाऊंनी विचार करावा. आणि मी आपल्याला सांगतो की आपण EVMच्या माध्यमातून निवडून येत आहे हे सर्व आपण आता जे 3 राज्यांमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये बघितलं असेल तर आपण बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या. बॅलेट पेपरवर इलेक्शन घेतल्यानंतर तुम्हाला दाखवून महाराष्ट्रामध्ये किती महाविकास आघाडीचे संपूर्ण जागा महाविकास आघाडीचे निवडून येतील. कारण याला कारण आहे की आमचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील आणि त्यानंतर जी जनरल पब्लिक आहे, जनरल जनता आपण बघत असाल, जनरल जनतेचा रोष यांच्यावर किती आहे. या घटनाबाह्य सरकारच्या माध्यमातून लोकांवर कारवाई करताय, लोकांना धमक्या देत आहे, केसेस करताय. त्यामुळे 100% आमच्या लोकसभेत ते येतीलच, पण तुम्ही विधानसभा बघा, विधानसभेत यांना आम्ही माती दाखवून देऊ.
दुसरा एक माझा प्रश्न आहे की सध्या जे काही सरकार आहे त्याच्यामध्ये 10 आमदार आहेत, 2 खासदार आहेत, 3 मंत्री आहे, एवढी रसद एक बाजूला आहे. तुमच्याजवळ आज बडा नेता नाही, कसं आव्हान आहे तुमच्यापुढे?
बघा, 10 आमदार राहिले, 3 मंत्री राहिले, तर हे कोणाच्या माध्यमातून निवडून आले? जे कार्यकर्ते असतील हे आमच्यातनं गेलेले, जे कार्यकर्ते असतील त्यांच्या माध्यमातून निवडून गेले. आणि जी जनरल पब्लिक आहे जी यांनी हा घटनाबाह्य सरकारमध्ये गद्दारी करून जाण्याचा प्रयत्न केला, याला पोळा त्याला पोळा, त्यानंतर यांनी हिंदुत्व सांगितलं, अजितदादांवर टीका केली, नंतर अजितदादांवर यांनी सरकार टिकवण्याचा प्रयत्न केला. आमच्या जवळ बडा नेता असला तरी जनरल पब्लिक, आम जनता आमच्या 100% आमच्या पाठीशी आहे व या जिल्ह्यातील 12 पैकी 12 जागे आम्ही 100% यशस्वी निवडून येण्याचा प्रयत्न करू.
आव्हान आहे असं वाटतंय तुम्हाला?
मुळीच आव्हान नाही आहे, कारण आपण बघितलं असेल आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून जे 5 आमदार आहे त्यापैकी 2-3 आमदार कोणत्या जागेवर होते आणि कुठून कुठपर्यंत शिवसेने त्यांना नेऊन ठेवलं. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने एवढे मोठे झाले. स्वतः म्हणता, कोणी म्हणतो मी टपरीवाला आहे, कोणी म्हणतो मी पोलीस होतो. म्हणजे या माध्यमातून आपण बघितलं असेल आता कोणी मोठा ठेकेदार झालेला आहे, कोणी कंपन्यांचा मालक बनतंय, फॅक्टरी विकत घेतंय. यांना जेव्हा किती पैसा असो, किती मंत्रिपद यांनी मिळून घ्यावं, पण यांना 100% जनता तर मातीत गाळेलच, पण आम्ही एक एक कार्यकर्ता, एक एक शिवसैनिक यांना मातीत गाळल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण बघितलं असेल मागच्या काळात गिरीश भाऊंनी नाथा भाऊंना चॅलेंज केलं की रावेर मतदारसंघामधनं उमेदवारी करून दाखवा तुम्ही लोकसभेला. मी आपल्याला एक सांगतो, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण चर्चा बघत असाल किंवा काही असेल, यांना दुसऱ्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाया पडावा लागतोय की भाजपात प्रवेश करा आणि उमेदवारी करा. ते नाव थोड्याच दिवसासमोर आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राला दिसणार आहे. यांना यांच्यावर उमेदवार नाही आणि नाथा भाऊंना टीका करायला निघाले, ती रावेरची लोकसभेची जागा बी 100% महाविकास आघाडी निवडेल.